राष्ट्रीय मतदाता दिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नवमतदाता संमेलन संपन्न झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने 5800 ठिकाणच्या 30 लाख 9 मतदारांसोबत ऑनलाईन पद्धतीने संवाद साधला. या संवाद मोहिमेत संजय भोकरे कॉलेजमधील विद्यार्थ्यांनीही सहभाग घेतला. मिरजेतील संजय भोकरे कॉलेजमध्ये सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे होते. यावेळी SBJIचे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे आणि दीपक वर्ग उपस्थित होते. तर मिरजेतील तालुका क्रीडांगण येथे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने साकारलेल्या अयोध्या मंदिराची प्रतिकृती परिसरात युवक वर्ग या संमेलनात सहभागी झाला. यामध्ये मोठ्या प्रमाणात युवक आणि महाविद्यालयीन युवतींचा सहभाग दिसून आला. या कार्यक्रमाच्या ठिकाणी सौ सुमन सुरेश भाऊ खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर भाजप युवा मोर्चाचे जयगोंड कोरे, राज कबाडे, ज्योतिताई कांबळे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज देशातला मतदार दिन साजरा होतो आहे. त्यानिमित्तानं आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक युवापर्यंत पोचून आपल्या मतदान नोंदणीचा आणि आपल्या मतदार असलेला हक्क तो किती प्रबळ आहे, किती ताकदवान आहे, याबद्दल आज त्यांनी ऑनलाईन सगळ्यांना संबोधित केलं. आज भोकरे कॉलेजमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला मीही उपस्थित होतो. आणि निश्चित आहे की जसं आपलं अन्नदान आहे, रक्तदान आहे, तसं हे मतदान आहे. हे तीन दान जर आपण केले तर निश्चितच अन्नानं आपणाला स्वास्थ्य मिळतो आणि रक्तदानानं आपणाला एखाद्याचं आयुष्य वाढवू शकतो. पण मतदान जर प्रामाणिक केलं आणि व्यवस्थित केलं तर आपला देश आणि प्रशासन सक्षम होतं, जगाच्या पाठीवर त्याचं नाव निघतं. ह्यासाठी मतदान नोंदणी ह्या युवा पिढीने, माझ्या छोट्या सगळ्या 18 वर्षाच्या वरील सर्वांनी, माझ्या बंधू बहिणींनी हे नोंद करावी असं मीही आवाहन करतो. आणि निश्चितच मतदान करत असताना आपल्याला मतदानचा हक्क असलाच पाहिजे. आपण भारत देशात राहतो, आपण मतदानाचा हक्क करायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक व्यक्तीला एक मतदानाचा हक्क दिला. तो टाटा असू द्या, बिर्ला असू द्या, कोणी मोठा असला, काय असला, सुरेश खाडे असला, कोणी असला तर त्याला एकच मतदानाचा हक्क, गरीब असला त्याला एकच हक्क आहे. की मला मी मोठा आहे, उद्योगपती आहे, मोठा आहे म्हणून मला 10 हक्क आहेत असं नाही आहे, पण प्रत्येकाला एकच हक्क दिला आहे आणि तो हक्क बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आपण तो बजवावा, आपली नोंद करून घ्यावी. कारण निश्चितच आपलं मतदान नोंद कार्ड असेल तरी पण ते आपल्याला आयुष्यातलं जसं आधार कार्ड आहे तसं ते बेनिफिट कार्ड आहे, त्यामुळं त्याची नोंद करून आपण घ्यावी, एवढंच मी आपल्याला सगळं सांगतो. सर्व जिल्ह्यातील सर्व युवा पिढींना जे 18 वर्षाच्या वरील असेल त्यांनी आपलं प्रथम कर्तव्य मतदान नोंदणी करून घ्यावं, मतदानासाठी आपण रेडी राहावं, ह्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढं मी आवाहन करेन.
आज राष्ट्रीय मतदान दिवस. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देशातील 30 लाख नवमतदारांशी आज थेट प्रक्षेपणाद्वारे संवाद साधला. नवमतदार म्हणजे देशाची ताकद, जे लोकशाही आहे ती बळकट करण्यासाठी नवमतदारांनी नोंदणी करावी आणि परत मतदान करावं असं त्यांनी आवाहन केले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने हा कार्यक्रम पूर्ण देशभर राबवण्यात आला.
राष्ट्रीय मतदार दिवस आहे आज. नरेंद्र मोदीजींनी आमच्याशी थेट संवाद साधला, त्याबद्दल आम्हाला खूप भारी वाटलं. त्यांनी आमच्याशी असे संवाद साधले ज्याच्याकडून आम्हाला ज्ञान भेटले.